प्रथम मी एवढंच बोलेल की आत्ता ही सत्तावीस गाव म्हणजे त्याच्यातली म्हणजे अठरा गावं, नऊ गावं तर महानगरपालिकेत आहेतच, तर ही अठरा गावं निघणं सध्या मुश्किल आहे. त्याला कारण असं आहे की ज्या वेळेला हायकोर्टामध्ये या दोन नोटिफिकेशन रद्द करण्याचा निर्णय झाला त्याच्या विरुद्ध राज्य शासन आणि के डी एम सी माझ्या विरुद्ध सुप्रीमला आहेत, त्यामुळे सुप्रीमला हा मॅटर प्रालंबित आहे. त्यामुळे आता अशी काही मागणी केली तरी ही गावं निघू शकत नाही. दुसरी गोष्ट, निवडणुकीची प्रोसिजर सुरू झालेली आहे. एकदा निवडणुकीची कुठली प्रक्रिया सुरू जर झाली तर असे कुठले फेरबदल करता येत नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की आत्ता नुकताच सेन्ससबद्दलही डिक्लेरेशन झालेलं आहे. जेव्हा सेन्ससचं डिक्लेरेशन होतो तेव्हा त्या बाउंड्र्या सील होतात. तर अशा प्रकारे आता या सत्तावीस गावात जी महानगरपालिकेमध्ये आहेत याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फेरबदल होऊ शकत नाही असं मला ठाम माझं मत आहे आणि तसं मला वाटतं की असं होणारसुद्धा नाही आहे.
तुम्ही याचिका.
गावं कोणत्याही परिस्थितीमध्ये निघणार नाही. त्याला कारण असं आहे की जेव्हा हायकोर्टामध्ये हे मॅटर चाललं, गावं निघाली म्हणून मी कोर्टात गेलो, त्याच्यावरती एक कोर्टाचा डिसिजन झालं की महानगरपालिकेची कन्सेंट लागते आणि कन्सेंट असेल तरच ती गावं काढता येते. आणि त्यावेळीच तो निर्णय त्याच्यावरती झाला की महानगरपालिकेची कन्सेंट नव्हती, कारण त्यावेळेला प्रशासकीय काल चालू होता आणि त्याच्यामध्ये असं होतं की कोणतेही नगरसेवक नव्हते आणि हा निर्णय त्यावेळीस असणारे आयुक्त म्हणजे सूर्यवंशी साहेब त्यांनी हा डिसिजन दिलेला होता, म्हणून त्यावरती निर्णय झाला की महानगरपालिकेचा कन्सेंट नाही. आणि जेव्हा आमच्या सुप्रीम कोर्टाला जेव्हा मा ह्या निर्णयाच्या विरुद्ध म महानगरपालिका आणि शासन सुप्रीमला गेले तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याची आर्ग्युमेंट झाली की खरोखरच कन्सेंट आहे की नाही. त्यावेळीस असं आलं की चीफ जस्टिस तिथले चंद्रचूड साहेब जे होते त्यांनी असं सांगितलं की तुम्ही पुन्हा कन्सेंट घ्या, परंतु तेव्हाही कन्सेंट घेता येत नव्हती कारण प्रशासकीय काल होता. आता प्रशासकीय काल असल्यामुळे असा कोणताच निर्णय होऊ शकत नाही, कारण त्याला महानगरपालिकेची मान्यता लागेल. तर अशा स्टेजला जर मान्यताच नाही तर ही गावं कधीच निघू शकत नाहीत. निवडणूक बघा, आता निवडणुकी जी डिक्लेअर झालेली ही मल्टी मेंबरवरती एक झालेली आहे आणि त्याच्या विरुद्धसुद्धा मी सुप्रीममध्ये आहे. म्हणजे मी सुप्रीमला दोन केसेस हरलो. आता एक क्युरेटिव्हची माझी दाखल करण्याची प्रोसिजर ऑलमोस्ट झालेली आणि तीही दाखल होते. तर ती निवडणुकी सुद्धा सिंगल वॉर्डप्रमाणे व्हावं यासाठीही मी कोर्टात आहेच.